नमस्ते, माझं नाव मनीषा बाबासाहेब शेगडे. मी पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ येथे वाहक या पदावर कार्यरत आहे. पुणे स्टेशन या डेपोमध्ये डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला. गेली गेली तीन वर्ष मी हा त्रास सहन करत आहे. शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते. स्टॉपला वगैरे येणं, स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. स्टॉपला येऊन थांबतात, रुमाल वगैरे बांधतात, चष्मा लावतात, टोपी वगैरे घालतात. स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन शारीरिक सुखाची मागणी झालेली आहे. परंतु मी कधीही त्या गोष्टीला त्यांच्या दुजोरा दिला नाही. त्यामुळे त्यांनी इतर माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला, जसं की टाइम किपर सर्वांच्या हजे हजेरी ते फोनद्वारे लावतात. इतर महिला कर्मचारी असतील किंवा इतर पुरुष कर्मचारी असतील, सर्वांच्या हजेरी फोनवर लावल्या जातात. फक्त मी एकमेव असे की मला स्ट्रीट सांगितलं जातं की तू डेपोमध्ये हजर राहा, तू आमच्या समोर हजर राहा, त्यानंतर तुझी हजेरी लावली जाईल. वेळोवेळी चेकरला माझ्या पाठीमागे पाठवलं जाते की चेक चेकिंग करा, रिपोर्ट द्या. फक्त मी त्यांची मागणी मान्य न केल्यामुळे, परंतु आत्ता गेल्या आठवड्याभरामध्ये पूर्णपणे हद्द त्यांनी सीमा पार केलेली आहे या गोष्टीची. टाइम किपरला तर त्यांनी टॉर्चर केलंच आहे की दबाव आणलाय, अधिकारी पदाचा गैरवापर केला केलाय. टाइम किपरला सक्त ताकीद देण्यात आली की मॅडमला समोर हजेरीला बोलवा. याबाबतचे पुरावे माझ्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत. बाकी सर्वांच्या हजेरी फोनवर लावलेल्या आहेत. फक्त माझी हजेरी फोनवर न घेता मला समोर बोलवण्यात आले, ह्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत ह्या गोष्टीचे. त्यानंतर काहीही कारण नसताना साहेबांनी मला सस्पेंड केले. जवळपास ह्या गोष्टीला सहा तारखेपासून मला सस्पेंड केले. पाच तारखेला मी ड्युटी केली, सहा तारखेला मी रेग्युलर कर्तव्यावर जा गेल्यानंतर मला टाइम किपरने सांगितलं, मॅडम साहेबांनी तुम्हाला वरती बोलवले. साहेबांकडे गेल्यानंतर मला कळतंय की मला सस्पेंड ठेवलं. साहेबांना मी कारण विचारलं, साहेब मला का सस्पेंड ठेवले तुम्ही? त्या गोष्टीचा मला काही पाठपुरावा दिला नाही किंवा कुठलीही तक्रार नसताना, ना प्रवासी तक्रार, कुठलाही प्रवा तक्रारी अर्ज नसताना, प्रवासी तक्रारही नाही आणि कुठलाही अर्ज नाही तक्रारी, तरीही मला सस्पेंड करण्यात आलेलं आहे. मला डायरेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल. मला माझ्या सस्पेंडचं कारण आजही समजलं नाही.
फक्त साहेबांची मागणी गेली तीन वर्ष पूर्ण होत नव्हती, त्यामुळे साहेबांनी आता कायम पदावर आम्हाला रुजू केलंय. त्याच्यामध्ये आमचा सहा महिने कन्फर्म काळ असतो, ह्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे काही चालत नाही आमचे. परंतु मी कायम पदावर न जाण्यासाठी साहेबांनी माझं रेकॉर्ड खराब करण्यासाठी मला जाणीवपूर्वक त्यांच्या पदाचा गैरवापर करून मला सस्पेंड ठेवण्यात आलेलं आहे. मला कुठलंही सस्पेंड मागचं कारण सांगण्यात आलेलं नाही. पूर्णपणे त्यांचा पदाचा गैरवापर केला केला जातोय. म्हणजे डेपोमध्ये पूर्ण हिटलरशाही पद्धतीने कारभार चाललाय, पूर्ण हिटलरशाही, हुकुमशाही चालते त्यांची. मी जे करल तेच तीच पूर्व दिशा, मी जे करल ते तुम्हाला मान्य करावं लागेल, ह्या पद्धतीने साहेबांची वागणूक आहे. याआधी पण साहेबांबद्दल मंत्रालयामध्ये तक्रार गेलेली आहे. आमच्याच डेपोची महिला कर्मचारी आहे सुरेखा भालेराव, तिने सुद्धा साहेबांविरुद्ध मंत्रालयामध्ये अर्ज केलेला आहे. ह्या गोष्टीला एक वर्ष एक वर्ष जवळपास झालेला आहे. आणि साहेबांचं सरळ म्हणणं आहे, मी स्वारगेटला सर्व मॅनेज करतो, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, पाहिजे तेव्हा कुणालाही सस्पेंड ठेवणार. पूर्णपणे हुकुमशाही, हिटलरशाही पद्धतीने त्यांचा कारभार चाललेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, या सर्व प्रकरणानंतर साहेबांनी सस्पेंड केल्यानंतर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण गेले साडेसहा वर्ष खूप आम्ही परमनंट होण्यासाठी खूप घासलेलं इथं पीएमपीएल मध्ये. साहेबांनी मला विनाकारण सस्पेंड ठेवलं, त्यामुळे मानसिक ताणतणाव येऊन मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. साहेबांच्या केबिनला जाऊन मी डिझेल वगैरे ओतून घेतलं. आत्महत्या करायला त्यांनी भाग पाडलं मला. यानंतर साहेबांनी त्यांच्या विरोधामध्ये ह्या गोष्टीनंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी सहा तारखेला माझा आत्महत्येचा प्रयत्न झाला. त्यानंतर साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी एक ड्रायव्हर, स्वारगेट डेपोचे ड्रायव्हर एक बिराजदार म्हणून अशोक बिराजदार, त्यांना तक्रारी अर्ज द्यायला सांगितला माझ्या विरुद्ध. घटना सदर घटना सहा तारखेला घडली, सस्पेंड मला सहाला केले, आत्महत्येचा प्रयत्न सहाला झाला, परंतु साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी सात तारखेला तक्रारी अर्ज मागवला. त्या ड्रायव्हरवर अधिकारी पदाचा दबाव आणून त्या ड्रायव्हरला माझ्या विरुद्ध तक्रार देण्यास भाग पाडली सात तारखेला. यानंतर मी बंडगार्डन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथंही तक्रारीची दखल घेतली गेली नाही. त्यांना चार पाच तास आम्ही बंडगार्डन पोलीस स्टेशनला बसलो, तरीही तिथं कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही. माझी विनंती आहे सर्वांना की या प्रकरणामध्ये माझी काहीही चूक नसताना माझ्यावर खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. कायम पदापासून मला वंचित ठेवण्यासाठी सर्व प्रयत्न करण्यात आला. माझी विनंती आहे सर्वांना, मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा सर्वांनी. आणि त्या अधिकाऱ्यावर ज्या ज्या अधिकाऱ्याचा रेकॉर्ड पहिलं सुद्धा खराब आहे, ज्या अधिकाऱ्यावर पहिल्यांदा सुद्धा तीनशे शहात्तर दाखल आहे, चारशे वीस दाखल आहे, त्या अधिकाऱ्याला पदावर बसण्याचा काही हक्क नाही.
जरीही ते पदावर बसले तरीही मनमानी कारभार करत आहेत. याचा मलाही आणि आणखी खूप जणांना त्रास होऊ शकतो भविष्यात. अजूनही एका महिलेला ऑलरेडी त्रास झालेला आहे, इथून पुढेही त्रास होऊ शकतो. ह्या व्यक्तीला पदावर बसण्याचा काहीही अधिकार नाही. सदर प्रकरणामध्ये मला न्याय मिळावा ही अपेक्षा. सदर सदर अधिकाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी व गुन्हा दाखल व्हावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
तुम्ही ह्या संदर्भात मुधोळ मॅडमला भेटलाय का? दीपा मुधोळ.
त्यांना मी लेटर पाठवलं.
मग काय काय बोलले?
मला फोन आला सकाळी स्वारगेटवरून, स्वारगेटच्या ऑफिसवरून फोन आला की ते म्हणतात की तुमची फाईल जमा झालेली आहे आणि तुम्ही स्वारगेटला या.
हां.
त्या सदम्यापासून सहा तारखेला हे घडलं. मी आजपर्यंत आजारीच आहे, हॉस्पिटल चालू आहे, माझा दवाखाना चालू आहे. तर मला फक्त स्वारगेटवरून फोन आला की मॅडम तुमची फाईल जमा झालेली आहे, तुम्ही स्वारगेटला या. मी सांगितलं मी आजारी आहे, मी येते एक दोन दिवसामध्ये.
कसली फाईल? सस्पेंड?
सस्पेंडची म्हणजे काय रेकॉर्ड त्यांनी काय बनवलंय?
नाही, प्रत्यक्ष बोलणं झालेलं आहे तुमचं त्यांच्याशी, दीपा मुधोळ मॅडमशी?
कुणाशी? नाही नाही, प्रत्यक्ष बोलणं नाही झालं. कारण त्या सदम्यामध्ये म्हणजे मी ते ओतून घेतलेल्या पासून मी घरीच आहे मॅडम. मी त्या मानसिक तणावातून बाहेरच येत नाही ऍक्च्युली अजून पण. तर आम्ही तिथं गेलो होतो सहा तारखेला. मला ससूनने डिस्चार्ज दिला रात्री अकरा वाजता. दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं गेलो सात तारखेला. पण तिथल्या अधिकाऱ्यांनी काहीच ऐकलं नाही पूर्णपणे. म्हणजे साहेब तिथं ऑलरेडी येऊन गेले होते, कुसाळकर साहेब पोलीस स्टेशनला येऊन गेले होते. तिथंही प्रकरण दाबवण्याचा प्रयत्न झाला.
त्या अधिकाऱ्याचं नाव कळेल का?
हा
अधिकाऱ्याचं नाव कळेल का बंडगार्डन पोलीस चौकी, ज्यांनी तुमची तक्रार घेतली नाही?
कन्फर्म नाही, लक्षात लक्षात नाही, कन्फर्म लक्षात येत नाही. पण चार पाच तास आम्ही बसून होतो बंडगार्डन पोलीस स्टेशन.
हे प्रकरण बस बंद पडल्या कारणामुळे तुमच्यावरती ते कारवाई करण्यात आली त्या दिवशी, ज्या दिवशी बस बंद पडली होती, ए सी बंद पडली होती त्या दिवशी.
हां हां हो हो ते कारण मला
आणि त्याच्यामध्ये जे प्रवासी होते त्या प्रवाशांमधून ज्या महिला, वकील महिला आहेत, हां, तर त्यांनी तुमच्या जे वरिष्ठ आहेत त्यांना कळव सांगितलं होतं का?
ॲडव्होकेट महिला हो त्यांनी ॲक्च्युली झालं काय, ज्यावेळेस मी सहा तारखेला मी डेपोमध्ये आले, सस्पेंडचं कारण विचारलं. डेपोत येण्याआधी मला ड्रायव्हरचा फोन आला होता की मॅडम तुम्हाला सस्पेंड केले.
हां.
मग ती प्रवासी ॲडव्होकेट महिला प्रवासी रोजच्या प्रवासी आहेत त्या त्या त्यांना मी फोन केला, म्हटलं मॅडम मला सस्पेंड ठेवले, मला कारण काही माहीत नाही, पण एसी बंद पडला होता ते कारण असू शकतं.
हां हां.
त्यामुळे मॅडमला मी सांगितलं साहेबांकडे जा तुम्ही, घडलेला प्रकार साहेबांना सांगा, गाडीचा एसी बंद पडला होता. तर त्या मॅडम येऊन साहेबांना बोलल्या. नंतर मी पण गेले, मॅडम पण होत्या. साहेबांना व्यवस्थित सांगण्यात आलं, साहेब एसी बंद पडला होता आणि डेपो जवळ असल्याने आम्हाला तेवढे राईट्स आहेत की आम्ही गाडी वळून डेपोमध्ये घेऊ शकतो की गाडी बदलायला.
सर्व प्रवासी गोंधळ करत होते, एसी बंद पडलाय. ड्रायव्हरचंही म्हणणं होतं, म्हणजे ड्रायव्हरला मी विचारलं रीतसर ब्रेकडाऊन द्यायचा का? ब्रेकडाऊन दिल्यानंतर माझं कर्तव्य आहे की मी वायरलेसला कळवणे, प्रवासी बसून देणे, पण तिथपर्यंत प्रकार गेलाच नाही ब्रेकडाऊन देण्यापर्यंत. त्यामुळे सगळ्यात सोपा पर्याय, आता कसं असतं गाडीमध्ये काही झाल्यानंतर भांडण झाले किंवा मेडिकल प्रॉब्लेम झाला, अटॅक वगैरे आला, जरी भांडण झालं तर नव्याण्णव टक्के कंडक्टर ड्रायव्हर मिटवण्याचा प्रयत्न करतात, लगेच गाडी चौकीला जात नाही.
हम्म, हम्म. हम्म.
किंवा एखाद्या प्रवाशाला काही चक्कर वगैरे आली तर सुरुवातीला आम्ही प्राथमिक उपचार करतो ना, नंतर हॉस्पिटलला गाडी घेतो. साहेबांचं म्हणणं आहे जरी एसी बंद पडला तर गाडी का वळली, गाडीने टर्न का मारला?
हम्म.
डेपो जवळ असल्यामुळे गाडी बदलणं हा योग्य निर्णय होता त्यावेळी. खूप जवळ रुबी हॉल ते पुणे स्टेशन, ती गाडी आळंदीला रनिंग करत होती ना, एक तासाचं रनिंग होतं. मग तो वेळ असा काढण्यापेक्षा एसी बंद चालू बंद होत होता. मग आम्ही निर्णय असा घेतला की गाडी बदलून आणूया. तर ड्रायव्हरला मी विचारलं ब्रेकडाऊन द्यायचा आहे का, कारण स्टेअरिंग ड्रायव्हरच्या हातात, एसीचे बटन ड्रायव्हरच्या हातात, तो माझा सस्पेंडचा रोल येतच नाही, माझं कर्तव्य तिथे येतच नाही. तो ड्रायव्हर म्हटला मॅडम मी ट्राय करतो, चालू होतोय का एसी. तो ट्राय करत होता पण रुबी हॉलला गाडी दाबायला जागाच नाही, म्हणून त्याने टर्न मारला आणि पलीकडे गाडी दाबवली. मग मी पुढे जाऊन त्यांना विचारलं डेपोत बदलायला जायचं का गाडी, एक तासाचं रनिंग आहे आपलं, आपण गाडी बदलणं सोपं राहील, राहील, प्रवाशांची गैरसोय होणार नाही. त्या हेतू हेतूने गाडी वळवली गेली, पण एसी चालू झाला अलंकारला गेल्यावर. तो म्हटला मॅडम जायची गरज नाही आता, म्हणून आम्ही परत मार्गस्थ झालो. याच्यामध्ये सस्पेंडमध्ये माझा कुठलाही रोल येत नाही, कुठलाही नियम मला लागू होत नाही सस्पेंडला. मला फक्त शारीरिक सुखाची मागणी त्यांची पूर्ण झाली नाही, माझा नंबर त्यांना कायमला बसू द्यायचा नाही, बस हे दोनच कारण कारण कारणीभूत आहे, त्या कारणावर मला सस्पेंड ठेवले. ह्याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हरचा रोल आहे. माझं कर्तव्य मी व्यवस्थित पार पाडलेलं आहे. आणि त्या मॅडमनी, ॲडव्होकेट मॅडमनी येऊन सांगितलं साहेबांना, मॅडमची काहीच चूक नाही, तरीही साहेब म्हणले मला काही ऐकायचं नाही, तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल. साहेबांचं एकच वाक्य आहे लास्टला.
तुमच्या इंटरनल विशाखा समिती असेल पी एम पी त्याच्याकडे मी तक्रार केली?
काय म्हणले?
विशाखा समिती असेल पी एम पी मध्ये, त्याच्याकडे तक्रार केली का?
हा हा नाही, तिकडे नाही केलं. म्हणजे सर कसं आहे, पी एम पी एल ला जर अर्ज दिला ना मॅडमकडे, मुंडे मॅडमकडे, तो महिला आयोगामध्ये वर्ग वर्ग होतो.
नाही केलाय का?
त्यांना स्पीड काल पाठवलेलं आहे परवा.
त्याची प्रत आली.
हो आहे ना, काय मॅडमला पाठवलं ते.
ड्रायव्हरला सस्पेंड केलेलं आहे का?
ड्रायव्हरचा, माझ्या ड्रायव्हरचं म्हणणं पण त्यांनी नंतर ऐकून घेतलं सात तारखेला. त्याच्यानंतर त्यांना कामावर पाठवलं ड्रायव्हरला एक दिवस. म्हणजे मला सस्पेंड ठेवलं, ड्रायव्हरची चूक असताना त्याला कामावर पाठवले.
हं, तेच ना मग ड्रायव्हर बी गुन्हा दाखल.
त्यांनी त्यांची बाजू सावरण्यासाठी स्वतःची चूक समोर येऊ नये यासाठी सात तारखेला दोन्ही ड्रायव्हरचं तक्रार घेतली. ऍक्च्युली घडलं सहा तारखेला, मला जीव देण्याची वेळ सहा तारखेला आली. त्यानंतर ते पुरावे गोळा करते त्यांच्या बाजूने स्वतःला वाचवण्यासाठी. दोन्ही ड्रायव्हरचं लेखी सात तारखेला घेतलं जाते.
सरासर अन्याय आहे ना माझ्यावर.
तुमची अपेक्षा काय आहे?
सायबरवर सायबरवर गुन्हा दाखल व्हावा, ही हिटलरशाही बंद व्हावी. माझ्यासारख्या खूप महिला आहेत. ऑलरेडी एक तक्रार आहे मंत्रालयात दिलेली. माझी अपेक्षा एकच आहे, हिटलरशाही चालणार नाही. जे नियम आहे, जे प्रोटोकॉल आहे ते फॉलो करा ना. सस्पेंड करताय ना तुम्ही एखाद्याला, बाय प्रोसेस करा ना.
तुमची अपेक्षा काय आहे?
सायबरवर सायबरवर दाखल व्हावा.
त्याला त्याची चूक चूक विचारा, चौकशी करा, काय प्रकरण झालंय ते विचारा, लेखी तक्रार येऊ द्या.
ही हिटलरशाही बंद व्हावी. माझ्यासारख्या खूप महिला आहेत. तुम्ही डायरेक्ट एखाद्याला म्हणताय सस्पेंड.
ऑलरेडी एक तक्रार आहे मंत्रालयात दिलेली. बिना चौकशी विनाकारण कुठलाही अर्ज नसताना जे नियम आहे, जे प्रोटोकॉल आहे ते फॉलो करा ना.
माझी अपेक्षा एकच आहे, हिटलरशाही चालणार नाही. फक्त त्या अधिकाऱ्यावर, हिटलरशाही पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने चालणारा अधिकारी ना, त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, कायदेशीररित्या गुन्हा दाखल व्हावा, बस, आणि मला न्याय मिळावा.
सस्पेंड करताय ना तुम्ही एखाद्याला, बाय प्रोसेस करा ना. त्याला त्याची चूक चूक विचारा, चौकशी करा, काय प्रकरण झालंय ते विचारा, लेखी तक्रार येऊ द्या. तुम्ही डायरेक्ट एखाद्याला म्हणताय सस्पेंड, बिना चौकशी विनाकारण कुठलाही अर्ज नसताना.
तुम्ही तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल आहे.
हो, त्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल आहे ना, चारशे वीस दाखल आहे, तीनशे शहात्तर दाखल आहे.
फक्त त्या अधिकाऱ्यावर हिटलरशाही पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने चालणारा अधिकारी ना,
कधीचा आहे?
प्रिंट आहे.
त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, कायदेशीररित्या गुन्हा दाखल व्हावा, बस, आणि मला न्याय मिळावा.
तुम्ही तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल आहे तुमच्या त्यांच्यावरती. आचारसंहिता
हो, त्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल आहे ना, चारशे वीस दाखल आहे, तीनशे शहात्तर दाखल आहे.
कधीचा आहे?
प्रिंट.